Vaishnavi Hagvane मृत्यू प्रकरणात तिचे सासरे राजेंद्र हगवणे, तिचा नवरा, दीर, सासू आणि नंदेला पोलिसांनी अटक कसं केले, त्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी तर होतच आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर हगवणेचे वकील विपुल दुशिंग यांनी वैष्णवीचं चारित्र्य हनन देखील करण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप त्यांच्यावरती झालेत. अशा केलेल्या दाव्यामुळे त्यांच्यावर मोठी टीका देखील झाली. महिला आयोगाने त्याची दखल घेऊन बार कौन्सिलला पत्र लिहून दुशिंग यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील केली. तर वैष्णवीच्या बाळाचे हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणना पोलिसांनी ताब्यात घेऊन नऊ दिवसांनी त्यांनी अटक केली आहे. एकवीस मे पासून फरार असलेल्या निलेश चव्हाणना पिंपरी चिंचवड पोलिसांनी पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून त्यांना ताब्यात घेतले. एकीकडे हे सगळं होत असतानाच आता या प्रकरण चर्चेत आलं कसं? आणखी एक नाव म्हणजे पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर, राजेंद्र हगवणेचे मेहुणे, शशांक आणि सुशील हगवणेचे मामा. आता असलेल्या जालिंदर सुपेकरवर अनेक आरोप कोणकोणते करण्यात आलेत? शशांक आणि सुशील सह निलेश चव्हाणला बंदुकीसाठी लायसन्स मिळवून दिल्याचा आरोप सुपेकरवर करण्यात आला आहे. आता या बंदुकीच्या धाकावर शशांकनं बऱ्याच जणांना धमकावल्याचंही सांगण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजलिया दमानिया यांनी सुद्धा सुपेकरवरती जी कारकीर्द आहे ती वादग्रस्त असल्याचे सांगण्यात आले आहे. आता तसं दुसरं पाहायला गेलं तर भ्रष्टाचार प्रकरणी त्यांच्यावरती खटलाही सुरू असल्याचं दाखवून दिलं होतं. जे Vaishnavi hagvane प्रकरणात होणाऱ्या आरोपामुळे राज्य सरकारच्या गृह विभागाने जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांनी निलेश चव्हाणला कुठून अटक केली? या प्रकरणात पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरवर झालेले आरोप नक्की काय आहेत? शस्त्राचा धाक दाखवून हगवणे कुटुंबाने आपली दहशत कशी वाढवली होती, त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुराई या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. असेच आपण नवनवे व्हिडिओ घेऊन येत असतो. आपल्या संभाजी अर्जुन तुराई या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. दुसरं पाहायला गेलं तर जो वैष्णवीचा नवरा शशांक आणि ननंद करिश्माचा मित्र निलेश बाळाला आपल्या ताब्यात घेण्यासाठी कसपटे कुटुंब जेव्हा पोचलं तेव्हा निलेशने त्याला पिस्तूलचा धाक दाखवत धमकी दिली. याबद्दलची तक्रारसुद्धा कसपटे कुटुंबियांनी पोलिसांमध्ये केली होती. अशातच निलेशचा विकृत इतिहासही समोर आला. त्याने जून दोन हजार अठरामध्ये निलेशचं लग्न झालं, पण लग्नानंतर निलेशनं आपल्या बायकोसोबतच्या शरीर संबंधाचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्यानं रेकॉर्ड केले आणि बेडरूममध्ये फॅन आणि ए सी लावलेल्या स्पाय कॅमेऱ्यातून हे व्हिडिओ शूट केलं होतं. आता त्याच्या लॅपटॉपमध्ये त्यांचे व्हिडिओसुद्धा सोबत निलेशच्या आणखी काही मुलीसोबतचे आक्षेपार्ह व्हिडिओसुद्धा आढळून आले. याबाबत जेव्हा त्यांच्या बायकोने विचारणा केली तेव्हा निलेशच्या घरातल्याने चाकूचा धाक दाखवत बायकोला देखील धमकावण्यात आलं, तिचा गळा दाबला. यानंतर बायकोसोबत जबरदस्तीने सुद्धा शारीरिक संबंध ठेवण्यात आले, असं त्याच्या बायकोने सुद्धा कोर्टात आणि पोलीस ह्याच्यामध्ये दिलेल्या तक्रारीत म्हटलं, दोन हजार नऊमध्ये निलेशवर एक नॉन कॉग्निजेबल गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यावर हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हचाही गुन्हा दाखल आहे. Vaishnavi hagvane प्रकरणात त्याचं नाव समोर आल्यानंतर एकवीस मेपासून गेले नऊ दिवस निलेश फरार होता. वैष्णवीच्या बाळाचे हेळसांड केल्याप्रकरणी त्याच्यावर बावधन पोलिसात गुन्हा दाखल झालेला होता. निलेश चव्हाणच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड आणि पोलिसांची चार पथकं तर पुणे पोलिसांची तीन पथकं राज्यात आणि परराज्यात त्याचा शोध घेत होती. देशातील इतर राज्यामध्ये अनेक पथकंसुद्धा तैनात करण्यात आली. त्याच्या विरोधात लुकआउटची नोटीस देखील जारी करण्यात आली होती. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी निलेशला नेपाळ बॉर्डरवरून अटक करण्यात आली. महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यातून तो नेपाळपर्यंत पोहोचला अशी माहिती आपल्यापर्यंत आली आहे. त्याचा बसमधला एक व्हिडिओ त्याच्यासमोर आला आहे. नेपाळ बॉर्डरचा निलेशचा मुक्काम एका लॉजमध्ये होता. कोणालाही पता लागू नये म्हणून त्याने या दिवसात मोबाईल किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरलं नाही. आर्थिक व्यवहारासाठी ऑनलाईन पेमेंट किंवा ए टी एमचा सुद्धा वापर टाळला. पण सूत्राच्या मदतीने निलेशचा माग काढला आणि त्याला अटक करण्यात आली. शुक्रवारी रात्रीपर्यंत त्याला पुण्यात आणण्यात यश आलं अशी माहिती देण्यात येते. आता निलेशच्या चौकशीत चौकशीमध्ये अनेक महत्त्वाचे खुलासे देखील होण्याची शक्यता दाट आहे. निलेश चव्हाणला अटक देखील झाली असली तरी या प्रकरणापासून सुरुवातीपासूनच आणखी एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे I P S अधिकारी जालिंदर सुपेकर. हे राजेंद्र हगवणेचे मेहुणे आणि शशांक सुशील आणि हगवणेचे ते मामा आहेत. दुसरं पाहायला गेलं तर राज्याच्या कारागृहाचे सेवा सुधार विभागाचे ते विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. जालिंदर सुपेकर हे कार्यरत आहेत. हा दुसरं पाहायला गेलं तर हगवणे कुटुंबात त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे त्याने हगवणे कुटुंबाला पोलीस तपासात वाचवण्याचा प्रयत्न केला असे वैष्णवीच्या वडिलांनी त्यांच्यावरती आरोप देखील करण्यात आला होता. हगवणे कुटुंब आणि सुपेकरच्या ओळखीमुळे पोलीस यंत्रणा दबावात काम करत असल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमाने यांनीही सुपेकरावरती गंभीर आरोप केलेले आहेत. दुसरं पाहायला गेलं तर वैष्णवीचं बाळ आणण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबातील व्यक्तींना ज्यानं बंदूक दाखवून धमकावलं त्या निलेश चव्हाणला देखील जालिंदर सुपेकर यांनीच बंदुकीचा परवाना दिल्याचा अंजली दमाने यांनी दावा केलेला आहे. दुसरं पाहायला गेलं तर हगवणेची मोठी सून मयुरीच्या आईने देखील जालिंदर सुपेकर यांच्या विरोधात महिला आयोगाला पत्र लिहिलेलं होतं. जालिंदर सुपेकरची ताकद आणि हगवणे कुटुंबाच्या मागे होती म्हणून हगवणे कुटुंबाला सुनेचा छळ करण्यात त्यांना बळ मिळत होतं. जालिंदर सुपेकरच्या विरोधात दुसरं पाहायला गेलं तर पाचशे कोटीचा घोटाळा देखील असून त्याची चौकशी सुरू आहे. इतकंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडला देखील जे समर्थन मिळालं होतं ते समर्थन सुद्धा सुपेकरांमुळेच मिळालं होतं असा आरोप देखील अंजली दमाने यांनी सुपेकरावर केलेला होता. जालिंदर सुपेकर आणि हगवे हगवणे कुटुंब बंधूंना बंदुकीचा परवाना दिल्याचा आरोप देखील दोन हजार बावीसमध्ये शशांक आणि सुशील हगवणे या दोघा भावांनी मिळून पुणे ग्रामीण पोलिसांकडे शस्त्र परवान्यासाठी अर्ज केले होते. तेव्हा ग्रामीण पोलिसांनी हे दोन्ही अर्ज फेटाळले होते. आता हगवणे कुटुंबाचं वास्तव्याचे ठिकाण हे पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं, पण दुसऱ्यांदा शस्त्र परवाना शशांक आणि सुशीलनं पुणे शहरात राहत असल्याचे खोटे पत्ते अर्जात दिले आणि शशांकनं वारजेला तर सुशीलनं कोथरूडला राहत असल्याचा पत्ता अर्जात दिला. आणि शस्त्र परवाना देण्याचा निर्णय घेण्यासाठी पाच जणांची समिती दे देण्यात येत असते, ज्यात पोलीस आयुक्त, सहाय्यक सहाय्यक आयुक्त आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त आणि लायसन्स विभागातल्या एका अधिकाऱ्याचा समावेश असतो. तसं पाहायला गेलं तर सुशीलनं शस्त्र परवान्यासाठी पुणे शहर पोलिसात अर्ज केल्यानंतर त्याचे मामा जालिंदर सुपेकर हे त्यावेळी पोलीस पुणे पोलिसांमध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. त्यांनी स्वतःच्या सहीन शस्त्र परवान्याच्या अर्जावर मंजुरीची सही देखील केली. सुपेकर यांनी त्यावेळी पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याकडून भाच्याच्या शस्त्र परवान्याची फाईल मंजूर करून घेतली आणि नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये या परवान्यावर सही केली, असे आरोप करत त्याच्यावरती चुकीचे आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आले. दुसरं पाहायला गेलं तर शशांक हगवणे विरोधात वारज्यामध्ये तर सुशील हगवणे विरोधात कोथरूड पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेत. शशांक आणि सुशील हगवणेला बंदूक मिळाल्यानंतर त्यांचा रुबाब आणखीच वाढला. हगवणेच्या भुकुम या मूळ गावातल्या लोकांनाही याबाबतची प्रतिक्रिया दिली होती. शशांक आणि सुशील हे दोघेही पिस्तूल घेऊन गावात फिरायचे. शशांक आणि वैष्णवीचा लग्नाची वेळ आली तेव्हा वैष्णवीच्या वडिलाचा या लग्नाला विरोध होता. त्यांनी वैष्णवीसाठी दोन स्थळ देखील पाहिली होती, पण शशांकनं पिस्तूलचा दाखवत धाक दाखवत त्या दोन्ही मुलांना वैष्णवीसोबत लग्न न करण्यासाठी धमकी देखील देण्यात आला, असा आरोप वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी केला आहे. याच बंदुकीचा धाक दाखवून शशांकनं एका व्यवहारात अकरा लाख सत्तर हजारची फसवणूक देखील केल्याचा आरोप त्याच्यावरती आहे. तर पुणे आणि पुण्याच्या खेड तालुक्यातील प्रशांत येळंडे यांनी शशांक हगवणेवर आणि त्याची आई लता हगवणे यांच्या विरोधात चाकण पोलिसांमध्ये तक्रार देखील दाखल केली होती. शशांक हगवणे जे सी बी व्यवहार प्रकरणी अकरा लाख सत्तर हजार रुपयाची फसवणूक केल्याचा आरोप प्रशांत येळवंडे यांनी केला आहे. मार्च दोन हजार बावीसमध्ये प्रशांत येळवंडेचा हगवणे कुटुंबासोबत चोवीस लाख रुपयांना जे सी बी खरेदी करण्याचा व्यवहार झाला. सुरुवातीला प्रशांत शशांक हगवणेला पाच लाख रुपये रोख दिले, पण माध्यमामध्ये असलेल्या बातम्यांनुसार या जेसीबीवर आधीच नऊ लाखाचं इंडसइंड बँकेचं कर्ज होतं. त्यासाठी दरमहा पन्नास हजाराचा हप्ता भरावा लागत होता. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर हप्त्याचे पैसा लता हगवणेच्या खात्यात जमा करण्याचं आणि शशांक प्रशांत यांच्यात ठरलं.
पण दरमहा पन्नास हजारप्रमाणे प्रशांत येळवडे यांनी एकूण सहा लाख रुपये बँकेचे हप्ते आणून लता हगवणेच्या खात्यात जमा केले होते. पण हगवणे कुटुंबाने मात्र ते पैसे स्वतःसाठी वापरले, बँकेचे हप्ते चुकवले. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये बँकेनं प्रशांत यांच्याकडून जे सी बी देखील जप्त केला आणि पुढील शशांक हगवणेनं तो जे सी बी बँकेकडून सो सोडवून घेतला, पण प्रशांत येळवंडे यांना मात्र तो परत दिला नाही. प्रशांत येळवडे यांनी सुरुवातीला पाच लाख रुपये कॅश, नंतर हप्त्यामधील एकूण सहा लाख सत्तर हजार रुपये शशांकला दिले होते. म्हणजेच एकूण अकरा लाख सत्तर हजार रुपये प्रशांतने शशांकला दिले होते. शशांक हगवणेनं प्रशांत यांना जे सी बीचा ताबा दिला ना अकरा लाख भरलेले सत्तर हजार रुपये परत केले. व्यवहारात आपली फसवणूक झाली ही कळल्यानंतर प्रशांत जेव्हा पैसे मागण्यासाठी शशांककडे गेला तेव्हा शशांकनं बंदुकीचा धाक दाखवून धमकावल्याचा आरोप त्यांनी त्याच्यावरती केला आहे. एकूणच जालिंदर सुपेकरांनी आपल्या भाच्यांना अवैधरित्या शस्त्र परवाने मिळवून दिल्याने त्याची गुन्हेगारी आणखीच वाढली. आता त्याच्यावरती आरोपसुद्धा केले जात आहेत. या सगळ्या आरोपावर जालिंदर सुपेकर यांनी स्पष्टीकरण दिले की माझा Vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणात कोणताही संबंध नाही. गेल्या दोन वर्षापासून माझी नेमणूक प्रतिनियुक्ती तुरुंग विभागात झालेली आहे आणि कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक हा माझ्या अभि आधिपत्याखाली येत नाही. त्यामुळे मी कोणत्याही सूचना देण्याचा संबंधच येत नाही. ज्यावेळी शशांक आणि सुशील हगवणेला शस्त्राचा परवानगी दिला त्यावेळेस अमिताभ गुप्ता तत्कालीन पोलीस आयुक्त होते. त्यांच्या परवानगीनंतरच मी फाईलवर सही केली असं म्हणत सुपेकरांनी आपल्यावरचे आरोप फेटाळले आहेत. Vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणात जालिंदर सुपेकर याच्या आरोप झाल्यानंतर गृह विभागाने देखील सुपेकरवर कारवाई केली. जालिंदर सुपेकर यांच्याकडून नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या तीन महत्त्वाच्या कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार तातडीने काढून घेण्यात आला आहे. एकंदरीतच Vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणात जालिंदर सुपेकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी तर होतच आहे, तर निलेश चव्हाणच्या अटकेनंतर त्याच्या चौकशीत नक्की कोणती माहिती समोर येते, Vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणात आणखी कोणाची नावे समोर येणार हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्यात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या संभाजी अर्जुन तुरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.